त्या नावानं दान पावलं काळे कुळाच दान. पंढरपुरी पांडुरंगाला, आदमापूरच्या बाळू मामाला, जेजुरीच्या रे खंडेरायाला दान पावलं. भावा वाचून बोळे वनसुनी, मालका वाचून सक्रादन, आस्तोरीच्या वाचून महाल सुनाग. देवा खंडेरायाला दान पावल महादेवाला. आईबू बाबाच्या नावानं काळे कुळाचा वर भाग्यवंत लेकान, धनवंत बाळान, श्रीमंत लेकान दान पांडुरंगाला पावले हो, दान जगदंबेला पावले न, दान येईन तुमच्या कामाला न, मरत्या वेळाला बाई अंका पोसन, पाप पुण्याचा देव धडा वाचन, पांडुरंगाला दान काय पावले.
सुंदर.